नमस्कार मित्रांनो, सध्या जरी जिल्हा न्यायालय भरती अंतर्गत जी विविध पदांची भरती होती त्या पदांच्या भरतीला स्थगिती आली असली तरी पुढील निर्णय 11 तारखेला लागणार आहे आणि 11 तारखेला काही निर्णय लागला तरी परीक्षा आपल्याला माहीत आहे की परीक्षा कॅन्सल होणार नाही, त्यामध्ये काही चेंजेस होऊन परीक्षा ही घेतली जाईल आणि त्यासाठी आपल्याला GK व चालू घडामोडी या गोष्टींचा अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषद भरती व तलाठी भरती यासाठी सुद्धा आपल्याला चालू घडामोडी व सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यास करणं आवश्यक आहे आणि त्यावर आधारितच आजचा घटक आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, इस्रोच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती झाली? तर इस्रो जे आहे आपलं अवकाश संशोधन संस्था, त्याच्या अध्यक्षपदी सध्याच सिवान के यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर जागतिक बँकेद्वारा प्रकाशित ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्टमध्ये भारताचा सध्या विकास दर किती राहील असा अंदाज वर्तविण्यात आला आहे? तर 7.3%. वासेनार अरेंजमेंटमध्ये सहभागी होणारा 42वा देश कोणता? तर तो भारत आहे. त्यानंतर हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? सध्याच हिमाचल प्रदेशमध्ये निवडणुका झाल्या आणि तिथे मुख्यमंत्री म्हणून जयराम ठाकूर यांनी शपथ घेतली आहे. 2023चा one day cricket world cup कोणत्या देशात होणार आहे? तो भारतामध्ये होणार आहे. भारतातील DNA फिंगरप्रिंटचे जनक कोण आहे? डॉक्टर लालजी सिंग. यंदाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? लक्ष्मीकांत देशमुख. दुसरे नुक्कड साहित्य संमेलन कोठे पार पडले? औरंगाबाद. गुजरात राज्याचे राज्यपाल कोण आहेत? कारण गुजरात राज्यामध्ये पण काही वेळापूर्वी निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याशी संबंधित प्रश्न पण चालू घडामोडी अंतर्गत विचारू शकतात. तर OP Kohli हे गुजरात राज्याचे राज्यपाल आहेत. यंदाचा 19 वर्षाखालील क्रिकेट वर्ल्ड कप स्पर्धेत भारतीय संघाचे नेतृत्व कोणी केले? तर पृथ्वी शॉ यांनी केलेले आहे. हा वर्ल्ड कप भारताने जिंकलेला आहे. यंदाचा महाराष्ट्र केसरी पुरस्काराचा मानकरी कोण ठरला? अभिजित कटके. 32वे अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन कुठे पार पडले? कुडाळ, सिंधुदुर्ग. संयुक्त राष्ट्रसंघामध्ये कोणत्या भारतीय अभिनेत्रीची नुकतीच पर्यावरण दूत म्हणून नेमणूक झाली? दिया मिर्झा. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड झाली? नरिबंद बात्रा. गुजरात विधानसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? 182. लोकसभेच्या प्रथम महिला महासचिव बनविण्याचा मान कोणी मिळविला? स्नेहलता श्रीवास्तव. भारतातील पहिले डिझाईन विद्यापीठ वर्ल्ड युनिव्हर्सिटी ऑफ डिझाईन कोठे सुरू झाले? सोनीपत, हरियाणा. UGC म्हणजे विद्यापीठ अनुदान आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाला नियुक्ती देण्यात आलेली आहे? धीरेंद्रपाल सिंह. स्वच्छ सर्वेक्षण 2018 कोणत्या कालावधीत करण्यात येणार आहे? 4 जानेवारी ते 10 मार्च. शशी कपूर यांचे पूर्ण व खरे नाव काय? बलराज पृथ्वीराज कपूर. डिसेंबर महिन्यातही सातवी जागतिक भूजल परिषद कुठे पार पडली? तर ती नवी दिल्ली येथे पार पडलेली आहे. एक्कुव्हेरिन 2017 हा संयुक्त लष्करी सराव भारत व कोणत्या देशादरम्यान पार पडला? मालदीव. हिंदी भाषेत ईमेल ॲड्रेस सुविधा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? Rajasthan. Indian Council of Culture रिकेशनच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? विनय सहस्त्रबुद्धे. भारतातील पहिले ऊर्जा कार्यक्षम रेल्वे स्थानकाचा मान नुकताच कोणत्या स्थानकास मिळाला? काचीपुडा, हैदराबाद. यंदाचा 19 वर्षाखालील क्रिकेट वर्ल्ड कप कोणत्या देशात पार पडला? न्यूझीलंड. नवीन शिक्षण धोरणासाठी नुकतीच समिती नेमण्यात आली. के. कस्तुरीरंगन समिती. कुसुम या योजनेचे संपूर्ण नाव काय आहे? किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान अभियान. एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? नरेंद्र मोदी. यंदाची रणजी स्पर्धा कोणत्या संघाने जिंकली? विदर्भ. नव्याने आलेले 10 रुपयाच्या नोटेवर कोणत्या भारतीय ऐतिहासिक वास्तूचे चित्र आहे? तर 10 रुपयाच्या नोटेवर सूर्यमंदिर कोणार्क या वास्तूचं चित्र आहे. The argumentative Indian हा माहितीपट कोणावर आहे? अमर्त्य सेन. आपल्याला माहित आहे की यांना जगातील आपण सर्वोच्च पुरस्कार म्हणतो नोबेल पारितोषिक, ते त्यांना त्यांच्या आर्थिक क्षेत्रामध्ये काम केल्याबद्दल मिळालेलं आहे आणि त्यांच्यावरच आधारित, अमर्त्य सेन यांच्यावरच आधारित हा पिक्चर माहितीपट येणार आहे. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या CEO पदी कोणाची निवड झाली? दिलीप आसवे. कोणाचा पराभूत करून 19 वर्षाखालील भारतीय संघाने क्रिकेटचा वर्ल्ड कप जिंकला? ऑस्ट्रेलिया. भारतनेट प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात बेस्ट परफॉर्मिंग स्टेट्सचा मान कोणत्या राज्याला मिळाला? महाराष्ट्र. फोर्ब्सने घोषित केलेल्या यादीत सर्वात धनाढ्य व्यक्ती कोण ठरली? Jeff Bezos. पुढील प्रश्न आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे प्रकाशित जागतिक उत्पादन निर्देशांकात भारताचा यंदा कितवा क्रमांक आहे? तर तो 30वा क्रमांक आहे. एप्रिल 2018मध्ये होणारी राज्यस्तरीय सरपंच परिषद कुठे प्रस्तावित आहे? भिगवण, पुणे. त्यानंतर कोल्हापूर विमानतळास कोणाचे नाव देणे प्रस्तावित आहे? छत्रपती राजाराम महाराज. त्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेट काउन्सिलचा सर्वोत्कृष्ट एकदिवसीय खेळाडू पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर तो विराट कोहली याला जाहीर झालेला आहे. तर ह्या चालू घडामोडी व GK संबंधित काही प्रश्न होते ज्यांची उत्तरं आता आपण पाहिली.
आणि ही प्रश्न आपल्याला भविष्यात होणाऱ्या न्यायालय भरतीसाठी, त्याचप्रमाणे तलाठी भरती, जिल्हा परिषद भरती यासारख्या विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आहेत. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रश्न, आपले विचार, आपली मतं प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. बाय.